राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ताज्या महत्त्वाच्या सुपरफास्ट बातम्या बघूया. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपयांचा पीक विमा वितरित. ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीचा परतावा मिळणार. देशमुखांच्या मारेकऱ्यांना पकडा नाहीतर आम्हाला गोळ्या घाला, मस्साजोगमध्ये बॅनर्स. धान भरड धान्य खरेदीसाठी नोंदणी करण्यास मुदतवाढ, धनंजय मुंडे यांची माहिती. थर्टी फर्स्टला पोलिसांची ड्युटी फर्स्ट. एका रात्रीत सतरा हजार आठशे गाड्यांवर कारवाई, एकोणनव्वद लाखांचा दंड वसूल. रेशमाच्या धाग्यांनी विणले शेतकऱ्यांचे जीवन, दुष्काळातही बागा फुलवल्या, एकरी निघाले लाख रुपयाचे उत्पन्न. ग्रामीण भागातील रस्त्यांची कामे पारदर्शक व गुणवत्तापूर्ण करण्याचे जयकुमार गोरे यांचे निर्देश. वसुलीसाठी मुख्य अभियंताही उतरले रस्त्यावर, वीज बिल थकबाकीचा डोंगर. विकसित देशात कृषी मालाची निर्यात वाढवा, पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या महत्त्वाच्या सूचना. नवीन वर्षात कर्ज स्वस्ताई, आर्थिक वाढीला वेग मिळण्याची आशा. आईने बिबट्याच्या जबड्यातून लेकीला सोडवले, विळा घेऊन धावल्याने वाचले प्राण, नाशिकची घटना. मंत्र्यांच्या नाराजीमुळे मुख्यमंत्र्यांच्या नाकी नऊ, लाड खपवून घेणार नाही, फडणवीसांचा इशारा. धन्यवाद शेतकऱ्यांनो. जय जवान जय किसान.